आम्ही शूटिंगच्या जवळजवळ तीन वाजून गेलेले आहेत. आमची मंडळी इतकी भुकेलेली, तुम्हाला दाखवतो मी एकदा गडबडलेली कशी आहे ती. हे बघा, सचिन सरांना काय जेवायची गरज नसेल मग झालं असेल तुमचं.
का काय
ह्या मॅडम तर झोपले होते. होय मॅडम?
काय करणार,
भूक लागली का?
हा
भूक लागून लागून मला झोपी गेलं.
झोप लागली, भूक लागता लागता झोपच लागली त्यांना.
हे आता आम्ही आणलेलं आहे. तुझं काय?
हे बघा मंडळी,
हो सर, थुकल ते
ओ ते ती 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 ती
शिप्पी. कोणती आमटी?
ग बाई.
ती पातळ अलीकडे घ्या.
हा
कोणती आमटी?
काय ना उपासाचं चालतंय आम्हाला,
शिंपी, शिपी आमटी.
शिप्पी आमटी,
उपास नाही बोलणार.
हम्म, हम्म.
अं, कर्जतची फेमस शिप्पी आमटी. हे बघा,
हम्म.
हे बघा वतली.
आम्हाला माहिती, तुलाच माहिती का?
काय ग.
आम्ही लय वेळा खाल्ली
काय झालं?
पण म्हण त्यांना पब्लिकला तर माहित नाही का.
शिपी शिपी टाकलेलं असते त्यात.
शिपी आमटी खायला या.
माझ्या माझ्या अं,
ते तरी काय दुसरी
नाही नाही, ती वेगळी आमटी.
लग्न झाल्यानंतर अं, लग्नाच्या हळदी दिवशी शिपी आमटी आणली होती, तेव्हापासून आम्हाला माहीत झाली ही आमटी.
ती वेगळी आहे का? ती वेगळी आहे का?
आमटी खाल्ली पिल्ला करून घ्या.
नाही सगळे एकत्र करा सगळे.
हा, ते एक एकत्र करा सगळे एकत्र.
तरी नाही आणली.
आणि एकदा अजून ते काहीतरी भुगीचा कार्यक्रम होता, तेव्हा एक शिपी आमटीच होती
हा खाली खाली शंभर टक्के.
हा हा
राशीनला,
नाही,
हे बघा,
बरोबर.
असं काही नाही. ज्यावेळेस माझं लग्न होईल ना आणि ते पुढले कार्यक्रम सगळ्याला हेच असेल, जरा ठेवा आता.
ते सगळे मिक्स करून करा.
काजलला सुद्धा काजलला सुद्धा आणायला लावणार आम्ही तुझ्या लग्नाला.
मी पण देत नाही काय. हा, मी आणणार ना
काय
हा का लग्नच लग्न कुठं करते ती सांगा आधी पण.
शिपी आमटी. मग ते फिक्स अजून काय?
ते चुकून पळून जाऊन लग्न करा त्यांनी.
ते टाकणार आहे आम्ही
हा काय म्हणले?
मी पण एक दिवशी शिपी आमटीची पार्टी करतो.
आम्ही एपिसोड टाकणार आहे एक लग्नाचा.
हा
खाली कमेंट मध्ये ज्यांची इच्छा असेल ते स्थळ कळवणार त्यांना.
नितीन सर, मी पण एकदा आंब पार्टी ठेवतो शिपी आमटीची.
हा हा
कवा?
ही काय यार तुझीच पार्टी म्हणायची.
ए असं नको काजल,
नाही ना, आज नाही, ब्रेकअप झालं.
कसं काय म्हणतो?
डायरेक्ट पार्टीचा आनंद आम्हाला जेवायला तुम्ही.
हा थांब.
अच्छा, मग तुम्ही ताट देऊ का तुमच्या ताटीला?
हा, आम्ही घेतो, तुम्ही घ्या.
हे बघा, हा यातला ही भात सुद्धा घ्या ना, एक काढ ना काढ ना.
बरं, ओके.
बस नंतर घेतो.
मानाचा मार्क मानकरी कोण होणार?
Madam madam.
Kajal मॅडमच्या पुढे जेवण बसाय कराय बसायला.
मी नाही, आम्ही लांब बसलो.
नाही,
कशात सर?
आता तुझं गाणं दाखवलं, तुझं गाणं दाखवलं आता.
आम्ही हातात उचलून घेणार आहे.
Wow, nice,
हा
super यार.
so beautiful.
तू पाहिलंय का?
मग रात्रीच एकच कडू म्हणजे अं, एक कडू पहिलं बघितलं त्याच्या पुढचे तीन होते ते.
तू पाहिलंय का? तुला तुला प्री वेडिंग सारखं फील झालं का?
वनवेत सापडलेला इन्मरान हाशमी. मी आता यांना फ्लेक्स पाहिला, त्याचा फ्लेक्स लावला तिथं.
काय काय ती?
हा, आपण यांना पाहिलं.
आपण यांना पाहिलं ते नाही, ते कोणतं काय नाव गाण्याचं?
ते रंध्र दिसला
हा, प्रीतीचं फुलपाखरू.
हा इथे ठेवतो ना.
आता घेऊ ते, जाऊ दे खाली.
त्यात कशा? होय मॅडम, तुमचे एवढे फॉलोअर झालेत, तुम्ही एवढ्या लांबून विदर्भातून आलेत, तुम्हाला असं काय वाटतं की इकडं आल्यानंतर आता एक एक घ्या ना, एक एक बाईट घ्या, खा ना एक घास,
हम्म. हा हा
गॅस खात खात बोला आणि मला बी बोलायला लावा.
कसं वाटतंय बघा. नाही
त्यांच्याकडे तर्री असते, तर्री काय तर्रा ना,
हा तरी तर्रीच.
तरी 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 पोहे
तर्री, तर्री पोहे
हम्म.
म्हणजे
कसं वाटतंय?
तरी पोहे म्हणजे ते वरचा कट टाकायचा आणि पोह्यात मिक्स करायचा.
येतात का तुम्हाला? होय.
होय आम्हाला राहू दे बरं का.
नाही नाही, सॉरी.
हे काजल, हा हावरेवानी काजल आहे सवय जरा.
ते शूटिंग काढणाऱ्यांना नंतर
खरंच आहे, चव आहे हो, चव आहे, चव आहे.
हा आहे ना?
हो हो, हसा नाही मला ते मॅडम.
आज आज पहिल्यांदाच खाल्ली बरं का.
हा कशी वाटली मग?
पण हम्म.
मी पुढच्याचा विचार करते आता.
आता
माझं तर म्हणणं होतं तिला ते रोल करून द्यायचा आणि त्याच्यात एखादं नाही का वांग द्यायचं तुला.
कुणाला म्हणजे समोर कोण बसणार? हर्षद.
काय प्रॉब्लेम नाही.
मग तुम्ही सुरत सर.
भर भरपूर आमटी तरी भरपूर आलेली त्याला.
मला सुरेश चव्हाण म्हणायचं विषय संपला.
हो, जास्त का बरं का तुम्ही.
मॅडम आता आम्ही पण जेवतो.
आता जेवतो आम्ही, आमच्या
सर जेवण करा.
सर तर
पोटात काळ ओरडायला लागलं.
बोला की.
आता काय नाही, सगळ्यांनी मस्तपैकी जेवण सुरू करू. लईच भूक लागली आहे अक्षरशः आता.
हा खा खा तुम्ही खा. ते सचिन सरांहून वाटतंय मला. हो का, इथं यांनी डिस्कशन चालू केलंय कोणाची सरस आहे आमटी, राशींची, कर्जतची, अजून कुठं आहे का?
कर्जत नाही नाही मिरज परत तालुक्यात.
नाही नाही, कर्ज करून राशीनला जाते.
हा हे काही आता एक आता आमच्याकडं रेसिपीचं आता ट्रेनिंग देणार आहेत.
हा, कर्ज करून राशीनला जाते.
हर्षद म्हणलाय की आमच्याकडं आहे तसा आचारी, ह्यांना काय एका दिवसात शिकवलं तरी कळल. ते मुंग्या फिते काय मुंग्या बघत काय बघत एवढं डोकून पार त्याच्यात बघत म्हणलं असं काय बघते?
कळ घुसली, शिरली आमटी, आमटीच्या आत शिरली.
अहो सर, त्या खोबरं
मुंगी बघितल्यासारखंच बघत आहे ना.
हो, खोबरं खोबरं निवडून खाते आमटीतलं.
खोबरं खोबरं बघते खोबरं.
तुला आमटी सोडून आमटीत काय खोबरं बघायची एवढं तुझ्याच बघतात कसं काय ट्रॅजेडी करू शकते?
हो, तिकडे अंगठी घ्या.
काय काय
तुम्हाला सगळ्यात सांगू का एक महत्वाचं?
हा
आम्ही फिरायला गेलो होतो सर आम्ही, आणि आता कुठे होतो
ते भाताच्या बाजूला घे रे.
हा सांग सांग.
सर आणि आम्ही होतो बरं का. सरांनी मला नेलं बळच बळच समुद्रात, पर किती समुद्रात लय आतमध्ये नेलं होतं, त्यात मी एवढंच पाणी लागत होतं मला. आणि आलेला पलीकडून लाट, मला इथं भीती बसलेली तर सरांच्या काढावर बाहेर काढा.
हा,
बघा ही बारकी पोरगी काय सांगती
ते काय सांगते ना, काय होतं
कळलं का कुणाला कळलं?
तिथं त्या त्या पा चुकून.
काय सांगितलं त्यांनी? का सांगितलं का?
अहो ऐका ना, ती एखादा मासा खेकडा कसा वाळूत गुपसतो असा खाली आतमध्ये जातो तसं तिचं मुंडकं दाबाय पाहिजे होतं त्यात.
सरांनी मला बाहेर काढा, मी इथं इथं बसले, सर बाहेर काढा.
ही बघा असलं नमुने. सचिन सर तुमच्या पशीच कसं काय भेटत
ते समोर बसणं चुकीचं म्हणून इकडे भेटायला लागलं.
मॅडम?
हम्म.
तुम्हाला तो व्हिडिओ बी दाखवेल.
नाव हिचं नाव काय? थांबा तू नको थांबा. हां हां हां
आठव
मॅडमच म्हणते मी त्यांना सकाळपासून.
हा मग नाव सांग ना. सकाळ मांडूया नाव आहे तिचं.
मांडवे
नाव.
नाव, आडनाव.
नाव नाव तिने किती वेळा नाव घेतलंय तुझं? तू की गुचक्या नको लावू. हे आता कारण काढायला लागले. हा नाव नाव कळू दे.
सर माझ्या खरंच लक्षात नाही मॅडम,
हा उचके
आठव आठव.
सॉरी सॉरी.
असं आहे.
दोनदा तीनदा घेतलं, दोनदा तीनदा सांगितलंय पण.
हो हो,
हा सांग.
पण मी त्यांना आल्यापासून त्यांचं नावाने बोललेच नाही, मी मॅडमच बोलले.
पण अख्खा सेटवर चाललंय की नाव, असं नाही की नाव कोणीच घेतलं नाही.
अरे नाव चाललंय की मी आणि व्हिडिओ घेतलंय, इथं बसून घेतलंय.
हम्म हम्म बरोबर आहे, बरोबर.
अख्ख्या व्हिडिओ मध्ये,
हा
आणि हर्षल नाही घेतलं तिथं
अख्ख्या व्हिडिओ मध्ये घेतलंय.
हा
काय
आज
तुम्हाला एक गोष्ट सांगू का?
तिथं मॅडमचं नाव
थांबा ना,
हा सांग सांग.
हर्षलला
हा हा
आज याची परीक्षाच आहे
रात्री विचारा मी काय म्हणले.
नाही,
बरं का.
हा सांग सांग आता.
मला सांगितलं त्यांनी.
हा
काय
नाव सांगितल्याशिवाय
ए काजल ही ना
गाडी बसून आले, नाव काय माहित नाही.
हा?
विचारते, परीक्षा आहे तुझी. हा सांग.
सांगा नाव काय तुमचं?
आठवा बघूच आता.
हे कोणी चोरून ठेवलंय?
नाही नाही, मीच ठेवलं ते राहू दे, पण नाव सांग पहिले.
हा कारण नको सांगू. हा नाव सांग.
सर तुम्हाला जेवायचंय.
विषय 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 बदलू नका.
ओ कोणाच्या गाडी बसून आली त्याचं नाव विचारते. हा सांगा. हा
हा सांग सांग.
तुझं नाव विचारलं तिने?
हा, नाही, याला याला विचारलं.
मला विचारलं त्याचं नाव काय, मला मला विचारलं नाव काय त्याचं.
अच्छा, कोणाला विचारलं?
हम्म इकडे इकडे.
कोणी विचारलं?
अख्खा दिवसभर त्या पोरासोबत फिरली, त्याच्या गाडीवर आली डबल
गाडीवर.
अर्धीची अर्धी पोळी.
सीट मागे बसून, आणि शेवटी तिसऱ्याला विचारते की याचं नाव काय म्हणून.
आणि त्याला नाव विचारलं
प्लस तो क्लासमेट आहे तिचा.
किती शोभतोय तुम्ही सांगा. नाही
शेवटी काय झालं, लय
म्हणजे मला एक म्हणायचं, चुना कसा लावायचा हे सगळं तिच्याकडून शिका.
लय दिवस आम्ही ना एक वर्ष आम्ही कॉन्टॅक्ट मध्येच नव्हतो बरं का.
हा
चुकून त्याचा त्या दिवशी आम्हाला फोन आला, काजल तुझे व्हिडिओ बघतोय मी. म्हणलं तू मग तुझं काय चाललंय सध्या? तर म्हणलं मी घरीच आहे.
हम्म.
मग त्याच्यामुळे मग मी त्याला म्हणलं चल.
बरं, हिचं काय ते इंस्टाग्राम अकाउंट किंवा तू फेसबुक पेज?
नाही बघितलेलं मी. अहं, काहीच नाही बघितलं.
नावच नाही आठवत आहे म्हणल्यावर काय करायचं आता पुढे?
तुझं नाव, तिचं नाव जरा अवघड वाटतंय ध्यानात ठेवायला.
हा,
तुझं तुझं नाव आहे
काय
अवघड आहे. हा.
का माहिती?
अवघड आहे तुला काय माहिती? हा काय करते
जाऊ द्या. जेव्हा सर.
जाऊ द्या, मी नंतर सांगतो सर.
आता एकदा नाव सांगा, एकदा नाव सांगा, ध्यानात ठेवा.
सर खरं सर सांग. मी मा फक्त माझं.
ही ही आहे
स्नेहा स्नेहा.
हा, आलं लक्षात, राहू द्या.
हो.
कुठं ध्यानात आलं हे?
लक्षात नाही आलं सांगितलं.
आपण आतापर्यंत सिंगातलं कुठे बोललो आपण? नको आठवत, जाऊ दे, नको ताण देऊ देतो या मेंदूला.
जाऊ द्या सर, माझ्या लक्षात.
लहान मेंदूला जास्त ताण नको, जेवू द्या,
हा
हर्षलने घेतलं होतं ना.
नाही तर सीन पण विसरल.
रात्री पण सांगितलं होतं, पण सॉरी, माझ्या लक्षात नाही राहत.
इतकं पण जीव नका की झोपा लागते. सचिन सरांना घाम फुटलाय म्हणून म्हणलं. हा
मला
सर, जेवण तुम्ही मागं
ठीक आहे, ठीक आहे, घेतलं. हं, बोल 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 बोला सचिन सर.
सर.
काय नाही, मला भूक लागली, जेवू दे.
तुम्ही नाही सांगितलं कसं काय? तुम्ही भातापर्यंत आले, आम्ही अजून चपाती भजीच चालू आहे.
ओ सर, त्या मॅडम चुरून कशा खातात माहिती का?
हं.
तिथं चुरून ठेवतात आधी आधी आणि एक एक घास घेतात, त्याच्यात टाकतात आणि मग
हं.
एक
खातात.
तुला तुला तुझं लक्ष देईन ताटातलं. तू तू खाली काय करते ती दिसतंय ना.
सावकाश पुढे
हा, जी कोणी लग्न करेन का, हा, जी कोणी लग्न करेन काजल बरं, त्याला हे सगळे अत्याचार सहन.
तो खूप नशीबवान आहे.
माझं ऐकून घे ना, अत्याचार सहन करून भेटते.
आयता चुरून भेटन त्याला.
होय, अत्याचार सहन करावं लागते एवढे.
ती फुरफुर करायला लागली, जवळ आले, तुम्ही
हम्म. हम्म.
हा
थांबा, तू काय नाही ग बस.
सर, नाक पुसते मी त्याच्यात, नका दाखवू.
कधी पण
ताटात दे ना. त्याने हात कसा लावलाय?
तुझ्या आता आता एवढ्या लांबपर्यंत, एवढे फ्रिक्वेन्सी लांब आहे काय ते?
काजलची दहशत बघा, इथं हसते तर तिकडे हात धरून ठेवले ताटावर.
ते आता आता एका
तसं नाही, त्याला आज कळायला लागलंय मानाचा मान करते होई.
ती सूरज चव्हाण आठवला असं नाही ना? आपला ऋषी कुठे गेलाय?
झोपला.